तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. अनाथालयांमधील मुलांची वयोमर्यादा अठरा वरून एकवीस पर्यंत वाढवणार, आदिती तटकरे यांची माहिती. लग्न झालेल्या अनाथ मुलींसाठी पुण्याजवळ माहेरवाशीण सदन उभारणार. अमित शहा यांनी माझ्यावर केलेले सर्व आरोप हास्यास्पद, त्यांनी गृहमंत्रीपदाची प्रतिष्ठा जपणे गरजेचे, शरद पवार यांची सल्ला. परळीत बंद, एस टी बसवर दगडफेक, वाल्मिक कराडच्या आईसह समर्थकांचा पोलीस ठाण्यासमोर ठिय्या, बंदोबस्तात वाढ. सरकार करणार बिबट्यांची नसबंदी, मंत्री गणेश नाईक यांची माहिती, केंद्राकडे प्रस्ताव पाठवणार. मराठ्यांच्या स्मारकासाठी पानिपतला दहा एकर जागा, पुढील वर्षापासून शौर्य दिनाचे आयोजन, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. क्रिकेटपटूंचे लाड बंद, पगाराला कात्री, बीसीसीआयने छडी उगारली, दौऱ्यासाठी कठोर नियमावली. वर्षभरात अडीच कोटी वाहने रस्त्यावर, एकूण वाहनाच्या विक्रीत दुचाकींचा वाटा शहात्तर टक्के, व्यावसायिक व प्रवासी वाहनांच्या विक्रीत घट. दारूबंदी ठरावाची कार्यपद्धती ठरली, पन्नास टक्के मतदारांची लागते संमती, एक्साईज अधीक्षकांना द्यावे लागते निवेदन, त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाने मतदान घेतले जाते. अमित शहा पहिले तडीपार गृहमंत्री, पवारांचा हल्लाबोल, पदाची प्रतिष्ठा राखण्याचा दिला सल्ला, अनपढ लोकांना काही गोष्टी माहीत नसतात. आता लिव्ह इन जोडप्यांनाही नोंदणी अनिवार्य, समान नागरी संहिता सव्वीस जानेवारीपासून you see सीचे नवीन नियम, आधार कार्ड सक्तीचे. लाडकी बहीण योजनेच्या निकषात बसत नसाल तर स्वतःहून नाव मागे घ्या, अन्यथा राज्य सरकारकडून आर्थिक दंडाचे संकेत. एस टी कर्मचाऱ्यांसाठी प्रत्येक जिल्ह्यात रुग्णालय, पाच लाखांपर्यंत शस्त्रक्रियांचा खर्चही राज्य शासनाकडे. विदर्भ व मध्य महाराष्ट्रात दोन दिवस पाऊस, बंगालच्या उपसागरातील वाऱ्याच्या चक्रीय स्थितीचा परिणाम. राहुल गांधींचं लग्न झालं नाही, मग त्यांच्या घरातून चोवीस मतं कशी? वोटिंग बुस्टिंगच्या आरोपावर भाजपचा पलटवार. शक्तीपीठ महामार्गासाठी शेतकऱ्यांवर सक्ती, प्रकल्पासाठी सत्तावीस हजार एकर जमीन संपादित करणार, सरकारकडे हरकतींचा पाऊस. महाराष्ट्राच्या लॉटरीवर घाला, सरकारकडून बंदी घालण्याच्या हालचाली सुरू, आंदोलन करण्याचा लॉटरी विक्रेता सेनेचा इशारा. सर्व शाळांमध्ये राष्ट्रगीताबरोबरच राज्यगीत होणं अनिवार्य, मराठी भाषाही शिकवणं सक्तीचं, दादा भुसे यांची माहिती. आता मक्यापासून इथेनॉल निर्मिती होणार, उत्पादन वाढीसाठी I C M आरवर जबाबदारी. आग आणखीन भडकण्याची भीती, कॅलिफोर्नियात वाऱ्याचा वेग वाढला, ट्रम्प भेट देण्याची शक्यता. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.